तर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडवळी खालची. तर आमच्या शाळेमध्ये आज दिवाळीनिमित्त रंगभरण स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेल्या आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खूप छान असा सहभाग घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा किती सुंदर सुंदर चित्र आहेत. हात कर थोडं. तर त्या ठिकाणी त्यांना चित्र उपलब्ध करून दिलेली आहेत आम्ही आणि त्या ठिकाणी त्या चित्रामध्ये रंग भरायचे आहेत. आपल्या कल्पकतेनुसार विद्यार्थी रंग भरत आहेत या ठिकाणी. पहिली ते सहावीपर्यंतचे विद्यार्थी. बघू चित्र बघा, हॅपी दिवाळी. छान. बघा आमची दिव्यश्री आता हॅपी दिवाळीचं चित्र या ठिकाणी रंगवणार आहे. योगा बघा किती छान चित्र रंगवत आहे. हॅपी दिवाळी दाखव माहेश्वरी, हॅपी दिवाळी. छान. जयमाला पण बघा सर्व विद्यार्थी बघा, आमचे पहिलीचे विद्यार्थी कार्तिक. आहा, कसे आहे चेहऱ्यावर स्माईल. आहा, काय आहे कार्तिक बाळा ते चित्र कशाचं आहे ते? आपण दिवे लावतो ना, दिवे घराच्या बाहेर दिवे, दीप दीप, त्याचं चित्र आहे. ते कशाचं झाड आहे बाळा आराध्य? कशाचं झाड आहे ते?
नारळाचा.
नारळाचं झाड आहे. छान छान. या ठिकाणी बघा श्लोक सुंदर असं चित्र काढत आहे. आणि आता थोड्या वेळाने आम्ही पूर्ण चित्र रंगवल्यानंतर कसे चित्र दिसतात त्याचा एक व्हिडिओ आम्ही करणार आहोत. खूप छान असे चित्र विद्यार्थी आमचे काढत आहेत.
हा हा हा, ते डोमचे कलर चांगले सगळे ते.
करा पटपट करा.
किती छान.
म्हणजे सध्या 50% चित्र काढायचे झालेले आहेत. 50% राहिलेले आहेत.
पाठी इयत्ता पहिलीतला विद्यार्थी आमचा श्लोक याने पूर्ण चित्रामध्ये रंग पूर्ण भरून पूर्ण केलेला आहे. खूप छान श्लोक, खूप छान छान चित्र काढला की आराध्यानं. कशा चित्र आहे बाळा ते? किती नारळ लागलेत? नारळ किती लागलेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 नारळ लागले का? खूप छान, खूप छान. काय कार्तिक बाळा हे?
दिवाळी.
हा, दिवाळी.
दिवाळी.
<laughs> दिवाळी मधला दिवा आहे. छान. हा, काय आहे बाळा ते? रुद्र का?
पंती.
पंती, पंती. हॅपी दिवाळी रुद्र, तुला पण हॅपी दिवाळी. हा बघा माहेश्वरीने किती सुंदर चित्र या ठिकाणी रंग त्यामध्ये भरलेले आहेत. खूप छान बाळा, खूप छान. त्यावरती का लिहिले बाळा ते? हॅपी दिवाळी. तुला पण हॅपी दिवाळी माहेश्वरी. छान. ये निशम, निशम ना बघा निशम. ओहो बघा निशमने सुद्धा खूप सुंदर चित्र या ठिकाणी चित्र रंगवलेलं आहे. खूप छान निशम, खूप छान.
मी दिवाळी, दीपावली आणि पंतीचं चित्र रंगवलेलं आहे.
खूप छान भूपेश, खूप छान. बघा आमच्या इयत्ता सहावीमधील देवांशने किती सुंदर असं सफरचंदाचं झाड आणि त्याला लागलेले सफरचंद, असं वाटत आहे उभे उभं असं सफरचंदच आहेत आणि ते घेऊन खावेत. हा, कसे रुपये किलो आहेत? हा, छान छान, खूप सुंदर. आणि त्याने बघा या ठिकाणी सूर्याला सुद्धा कसं त्यांनी खूप सुंदर असं त्यांनी रंग दिलेला आहे. असं वाटत आहे तो खरंच सूर्य आहे. बघा उभे उभं असं चित्र किती सुंदर असं त्याने चित्र काढलेलं आहे देवांशने. खूप छान देवांश, सुंदर, बेस्ट, खूप छान. या ठिकाणी बघा श्रेयसने खूप सुंदर असं हॅपी दिवाळीमध्ये रंग या ठिकाणी भरलेले आहेत. खूप सुंदर चित्र, खूप छान. हॅपी दिवाळी आणि फटाके सुद्धा, पणती फटाके. ओहो दिवेश्रीनं खूप छान, खूप सुंदर पंतीचं बघा किती सुंदर चित्र आणि त्यांनी खूप सुंदर आकर्षक असे त्या ठिकाणी रंग भरलेले आहेत आमच्या पल्लवनी. खूप छान पल्लव, व्हेरी गुड, बेस्ट. बघा खाली धरा रावा, खाली. आमच्या स्पृहा इयत्ता पहिलीतली विद्यार्थिनी आहे स्पृहा. बघा किती सुंदर चित्र या ठिकाणी त्यांनी रेखाटलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे रंग त्या ठिकाणी भरलेले आहेत आमच्या स्पृहाने. खूप छान स्पृहा, खूप छान.
बघा, आमच्या चैतन्याने किती सुंदर चित्र या ठिकाणी त्यामध्ये रंग भरलेला आहे. हॅपी दिवाळी आणि डायरेक्ट रॉकेटच. हा, डायरेक्ट रॉकेटने आता आमचं चैतन्य चंद्रावर जाणार आहे या ठिकाणी. आणि ते भुईचक्र सुद्धा आहे बघा, आणि भुईचक्रावर बसून गरा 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 तो फिरणार पण आहे. हा, खूप सुंदर चित्र त्यांनी बघा किती काल कल्पना आपलं डोकं लावून त्या ठिकाणी चित्र मध्ये रंग भरलेला आहे. खूप छान चैतन्य. बघा, असं सुंदर चित्र मी अगोदर कधीच पाहिलं नव्हतं. लक्ष्मी, माता लक्ष्मीचं या ठिकाणी चित्र बघा, तिने कमळाला सुद्धा कशा पद्धतीनं रंग दिलेला आहे, ते पानाला वेगळा रंग दिलेला आहे, म्हणजे हुबेहूब माता लक्ष्मीचा या ठिकाणी दिसत आहेत. खूप छान, खूप सुंदर, खूप छान. दीप बघा, दीपने किती सुंदर चित्र या ठिकाणी केलेलं आहे. खूप छान. व्हिडिओ झाला. खूप छान. बघा, आमच्या श्रेयाने मुलीचं चित्र, हातात पंती घेतलेला, दिवा घेतलेलं चित्र आणि त्यांनी ड्रेसला किती सुंदर असं चित्र रंग दिलेला आहे बघा. पोशाख जो आहे मुलीचा, असं वाटत आहे उभे उभं श्रेयाच आहे असं वाटत आहे. खूप छान श्रेया, बेस्ट. बघा, आमचा हार्मोनियम वादक गंधर्व हुबेहूब असा मोराचं चित्र काढलेलं आहे. खूप सुंदर, खूप छान. बघा, आमचे विद्यार्थी खूप हुशार, खूप कलाकारी असे विद्यार्थी आमचे. खूप छान, खूप छान चित्र वेदांत धुरी या विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे. बघा या ठिकाणी, त्या ठिकाणी रंग किती आकर्षक रंग भरण केलेला आहे. खूप छान वेदांत. बघा, आमच्या वेदांत मालनकरांनी सूर्यफुलाचं चित्र काढलेलं आहे. खूप छान, उभे उभ सूर्यफुलच असं वाटत आहे. खूप सुंदर. बघा, आमच्या आराध्याने किती सुंदर चित्रामध्ये रंग भरलेले आहेत. खूप छान. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, कसली पूजा म्हणतो, कळस पूजा का? हां, खूप छान, खूप छान, सुंदर. दुर्गेश, हॅपी दिवाळी दुर्गेश. खूप सुंदर चित्रामध्ये रंग भरलेले आहेत दुर्गेशने. छान. अशा पद्धतीनं सुंदर अशी आमची रंगभरण स्पर्धा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. खूप सुंदर अशा आमच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेने दिवाळीनिमित्त वेगवेगळे चित्र आणि त्यामध्ये खूप सुंदर असे चित्र त्या ठिकाणी रंग त्या ठिकाणी भरलेले आहेत. खूप छान, खूप सुंदर.